छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
पर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी लोकसभेचे उमेदवार जाहीर केलेले नाही आहेत, तरी या ठिकाणी संतोष चौधरी यांचे बंधू अनिल चौधरींनी फटाके फोडले.
नाव आलेलं आहे.
दाखवा ना, इच्छुक म्हणून गेलेले आहेत मुलाखती द्यायला, ते एकट्याने गेलेले आहेत, भैयासाहेब रवींद्र पाटील गेलेले आहेत. मला तर वाटतं तिकीट मिळणार नाही आहे.
पत्रकार परिषदेचं महत्व.
तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पत्रकार मित्रांना सांगतो की आतापर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी लोकसभेचे उमेदवार जाहीर केलेले नाही आहेत, तरी या ठिकाणी संतोष चौधरी यांचे बंधू अनिल चौधरींनी फटाके फोडले. उमेदवारी तर जाहीर होऊ द्या, सगळीकडे बोवाबोंब सुरू आहे, उमेदवारी जाहीर झाली नाही, काही नाही, आणि या ठिकाणी परस्पर अंगामध्ये आणताय, हे काही योग्य नाही आहे. आधी उमेदवार जाहीर तर होऊ द्या, त्याच्या आधीच यांचं चाललंय ढोल वाजवणं. ढोल फुटलेले आहे, वाजवायची गरज नाही आहे.
पण ते म्हणता आमचं नाव डिक्लेअर झालेलं आहे, नाव आलेलं आहे.
दाखवा ना, इच्छुक म्हणून गेलेले आहेत मुलाखती द्यायला, ते एकट्याने गेलेले आहेत, भैयासाहेब रवींद्र पाटील गेलेले आहेत. मला तर वाटतं तिकीट मिळणार नाही. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये विविध 10 संघटनांच्या व संविधानवादी जनतेच्या बळावर या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आपकी बार संविधान सरकार. दिल्लीमध्ये कोणतं सरकार येईल, मुंबईमध्ये कोणतं सरकार येईल, त्याच्याशी आता आम्हाला घेणं देणं नाही आहे. पण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये संविधान राज, आपकी बार संविधान सरकार या अनुषंगाने हा नारा देऊन या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये कामगार नेते मी स्वतः जगन सोनवणे या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आणि या ठिकाणी आपण आतापर्यंत पाहिलं असेल की या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बहुजन समाजाच्या न्याय अधिकार हक्कासाठी मी या ठिकाणी आंदोलन, जन आंदोलन केलेलं आहे. 50-50 हजाराचे मोर्चे जळगावला मी काढलेले आहे आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी 11 रेल्वे स्टेशन कॅप्चर करून मी रेल रोका आंदोलन देखील केलेली आहेत. 5-5 हजार लोकांना एकत्र घेऊन रेल रोका आंदोलन देखील केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आहे की दलित, मुस्लिम आणि आदिवासी ही माझी शक्ती आहे, कारण की एकनाथराव खडसे यांची सुनबाई रक्षा खडसे या देखील ओबीसी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी संतोष चौधरी देखील ओबीसी आहे. म्हणजे ओबीसी विरुद्ध ओबीसी आणि म्हणून या ठिकाणी दलित, मुस्लिम, आदिवासी या शक्तीच्या बळावरती मी तो ओबीसीसाठी आंदोलन केली, मराठा समाजासाठी केली, राजपूत समाजासाठी केली, कोळी समाजासाठी केलं, सर्व जाती धर्मियांसाठी मी आंदोलन करतो. परंतु या ठिकाणी दलित, मुस्लिम आणि आदिवासींना एकत्र करून या निवडणुकीमध्ये मी कोणत्याही परिस्थितीमध्ये जे आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतांच्या विभागणीमध्ये मी या ठिकाणी विजयी होणार आहे. आणि कुठपर्यंत आम्ही फक्त या ठिकाणी मतदान करायचं? 2009ला जे निवडणूक झाली भुसावळच्या विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये रामराम पाहिजे की जयभीम पाहिजे, नीड पाहिजे की गुलाल पाहिजे, जयभीमवाला पाहिजे की रामराम पाहिजे, अगरबत्ती पाहिजे की मेणबत्ती पाहिजे, असा जहरीला प्रचार कोणी केला 2009 मध्ये? पुन्हा 2014 मध्ये उमेदवार तसा प्रचार कोणी केला? पुन्हा 2019 मध्ये असा प्रचार कोणी केला? या ठिकाणी चौधरी बंधूंच्या वतीने नेहमी सावकरेला उमेदवारी, घुगेचं नाव, पुन्हा ते मानवतकर बाई, तेही सावकरेच्या बाईच्या समाजाची, अशा पद्धतीने या ठिकाणी जयभीमवाल्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून जातीभेद करण्याचं काम, जहरीली प्रचार करण्याचं काम दोन्ही चौधरी बंधूंनी केलेलं आहे. आणि तुम्ही लोक या ठिकाणी मतं मागायला आमच्याकडे तुम्ही येतील आणि तुम्ही सांगतील की आम्हाला मतदान करा, तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपसतील का? फक्त मतदान करायला आम्ही पैदा झालो का? आंबेडकरवादी, संविधानवादी. वोट हमारा और राज तुम्हारा, अब नहीं चलेगा. अब वोट भी हमारा और राज भी हमारा होगा. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे, आमचा राजू सूर्यवंशी हा झोपडपट्टी दादा कायदा होता. अरे अनिल चौधरी तडीपार होता, संतोष चौधरी जेलमध्ये होता. या जगन भाऊ सोनवणेंनी 2011 मध्ये आमदार संजय सावकारांनी स्वतःची पाठ थोपटली, खोटं आहे. या ठिकाणी जे आहे की 2011 मध्ये हे दोघं पिंजऱ्यामध्ये होते. पिंजऱ्यामध्ये असताना या ठिकाणी सत्ता नगरपालिकेमध्ये मी आणलेली आहे, सत्ता नगरपालिकेमध्ये मी आणलेली आहे. आणि मी सत्ता आणल्यानंतर अनिल चौधरी तडीपार, एक भाऊ जेलमध्ये, संतोष चौधरी. पण तुम्ही या ठिकाणी कोणाला झोपडपट्टी दादा कायदा लावता? या निवडणूक निपक्ष, निर्भय आणि सर्व जाती दरम्यानमध्ये व्यवस्थित झाली पाहिजे असेल तर लावा ना अनिल चौधरीला झोपडपट्टी दादा कायदा, लावा ना, तडीपार करा ना. बघा ही निवडणूक कशी शांततेमध्ये होते. कोणी भुसावळ शहर पेटवलं होतं? 7-7 दिवस या भुसावळ शहरामध्ये जाती दंगली झाल्या होत्या. जे जातीभेद करतात त्यांनीच जाती दंगली घडवल्या. लहान लहान मुलांना शाळेमध्ये जाताना या ठिकाणी 7-7 दिवस घरी राहावं लागलं. या भुसावळ शहराला पेटतं ठेवलं. असे दंगेखोर हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी रिंगणामध्ये येतील, हे आम्ही सहन करून घेणार नाही. आमचा या ठिकाणी ठरवलेलं आहे, दलितांच्या, मुस्लिमांच्या, आदिवासींच्या बळावरती, त्यांच्या मतांच्या शक्तीवरती या ठिकाणी जगन सोनवणे मैदानामध्ये येणार आहे. तिरंगी लढत होणार आहे. या दोघांची मतांची विभागणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये अबकी बार संविधान सरकार, अबकी बार संविधान राज हे आणण्यासाठी संपूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या सभा घेणार आहेत. खानदेशची मुलूक मैदानी तोफ आहे. माझ्या नावाने हजारो लोक सभेमध्ये येतात. हा चमत्कार या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये मी केल्याशिवाय राहत नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि जेव्हाही अर्ध्या रात्री तुम्हाला माझी मदत लागली, माझ्या सर्व रावेर लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या आया बहिणींनो, हा रस्त्यावरचा गरीब कार्यकर्ता, तुमच्यासाठी भांडणारा, तुमच्यासाठी रस्ते, वीज, पाणी सगळ्या गोष्टीसाठी या ठिकाणी दिवस रात्र एकत्र करणारा, सर्वांसाठी लढणारा, सर्व जाती धर्मांसाठी काम करणारा या जगन सोनवणेला तुम्ही यावेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या पाठीशी तुमची ताकद, तुमची शक्ती, तुमचा आशीर्वाद द्या. असा चमत्कार करेल की चांगल्या चांगल्यांना रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये पाणी पाजेल आणि या ठिकाणी त्यांना जे आहे तुमच्या पायावर नमस्कार करावा लागेल. एकदा मतदानाचा चमत्कार तुम्ही करा. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान. Thank you.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा रे. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा रे. मराठी मातीची तोच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र. हे शंभू शंकराचं नव राजगड गाव र.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.